इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत आपण अनेक अ, इतर उपऱ्या उमेदवारांना आमदार केलं, परंतु आता इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील सर्व मतदारांची ही भावना आहे की इगतपुरी तालुक्यातील असेल किंवा त्र्यंबकेश्वर तालुक्यातील असेल, स्थानिक भूमिपुत्र हा अ, स्थानिक भूमिपुत्राला या ठिकाणी उमेदवारी मिळावी आणि त्या अनुषंगाने लक्ष्मण जाधव उर्फ लक्की हा इगतपुरी तालुक्यातील इंदोरे या गावचा मूळ रहिवासी आहे. त्याला इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून जर उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे एका स्थानिक भूमिपुत्राला या ठिकाणी विधानसभेत स्थानिकांचे प्रश्न प्रखरपणे मांडण्यासाठी निश्चित मदत होईल. आत्तापर्यंत नंदुरबारच्या लोकांनी किंवा नंदुरबारच्या अ, काही स्था यांनी इथलं प्रतिनिधित्व केलं किंवा नाशिक तालुक्यातील आमदारांनी प्रतिनिधित्व केलं, परंतु आता एकमेव भावना तयार झाली इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील लोकांची की स्थानिकच आमदार असावा आणि त्या अनुषंगाने लक्ष्मण उर्फ लकी हा सर्वात उजवा उमेदवार ठरेल अशी या ठिकाणी मतदारांची भावना आहे.